नमस्कार मंडळी, आजची रेसिपी आहे आंबट गोड तिखट असा आंब्याचा रायतो. तर मस्त असा हा आंब्याचा रायतो मी मालवणी पद्धतीमध्ये केलेला आहे आणि खूप छान आहे, टेस्टी आहे, चवीला अप्रतिम आहे आणि एकदा बनवाल तर आठवड्यात 4-5 वेळा तर नक्कीच बनवाल, एवढी छान रेसिपी आहे. तर हा आंब्याचा रायतो मी कसं केलं आहे त्यासाठी माझं पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर आता हे मी आंबे घेतलेत ना, तर हे रायवळ आंबे असतात, तर म्हणजे रायताचेच आंबे असतात ते, आम्ही ह्याचा रायताच करतो किंवा हे नुसते खायला पण खूप छान लागतात. आणि आता कोकणात तर हे आंब्याची आता सुरुवातच झालेली आहे एप्रिल मेमध्ये. तर खूप असे मी वेगळ्या पद्धतीतले आंबाड्याचे रायता बनवते. तर जेव्हा जेव्हा मी असे वेगळ्या पद्धतीचे रायताचे आंबेचं मी रेसिपी बनवेल तर तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करेल. तर आता हे मी सगळे ना आंबे साफ करून घेते. बघा हे असं ना वरचं हे कापून घ्यायचं आणि फक्त हाताने असं हे काढून घ्यायचं आहे. खूप आणि साधी सोपे आहे. तर आता हे सगळे आंबे मी असे साफ करून घेणार आहे आणि कापताना वगैरे बघायचं, जर कीड वगैरे जर असली तर बघायचं आहे, म्हणून ते व्यवस्थित असे साफ करून घ्यायचे. कीड वगैरे आता तर सहजासहजी कीड वगैरे नसते, पण जरा थोड्या दिवसांनी ते पाऊस वगैरे आता पडतोयच थोडाफार, तर त्याच्यामध्ये कीड लागायची शक्यता असते. त्याच्यामुळे आंबा हा सोलताना जरा बघायचा असतो, कीड वगैरे असेल तर तो आंबा घ्यायचा आणि टाकून द्यायचा. आंबे कधी पण स्वच्छ आधी धुवून घ्यायचे पाण्याने, नंतर आपल्याला हे असे त्याचं हे घ्यायचे. तर ह्या तर झालेले आहेत, हे सगळे मी साफ करून घेतलेले आहेत. तर आता काही मला याच्यामध्ये कीड वगैरे काही भेटली नाही, कारण मस्त असे आंबे ताजे होते. आता मी ते सगळे झालेले साफ. आता त्याच्यात घालायसाठी मी एक वाटण तयार करते. तर वाटणासाठी फक्त 2-3च वस्तू लागतात, जास्त काही नाही. तर मी आता हे घेतलेलं आहे एक वाटी ओलं खोबरं आणि ही आहे बेडकी मिरची. जर तुमच्याकडे जर बेडकी मिरची अख्खी जर असेल ना तर त्याच्याने अप्रतिम कलर येतो. तर माझ्याकडे नव्हती पण म्हणून मी बेडकी मसाला घातलेला आहे, तर मिरचीचा मसाला घातलेला आहे, तर मी 1.5 चमचा घातलेला आहे आणि अर्धा चमचे धने घातलेले. बेडकी मिरची ही खरं तर तिखट नसते, म्हणूनच ती वापरायची मिरची. किंवा तुमच्याकडे जर अख्खी मिरची असेल तर तुम्ही तीसुद्धा स्वच्छ धुवून एकदा पाण्याने मग ती वाटायची आणि कलर अजून अप्रतिम येतो. तर त्याचा पण मी एक आंबाड्याचा रायता एकदा करून दाखवेन, मिरचीचा पण खूप छान लागतो. आता सगळं वाटून घ्यायचं आहे मिक्सरला आणि बारीक पेस्ट तयार करायची त्याची. गॅसवर आता कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मग तेल घालायचं 2 चमचे, मोहरी घालायची आणि थोडासा कढीपत्ता. तर कढीपत्ता हा माझ्याकडे मी स्टोअर करून ठेवते फ्रीजमध्ये, त्याच्यामुळे तो सुका आहे. फ्रेश भेटला तर अप्रतिम आहे, तर फ्रेश भेटला तर नक्की घाला तुम्ही त्याच्यात. आता फोडणी झाली, मी याच्यात लसूण हिंग वगैरे असं काही घालत नाही, मला नाही आवडत. तर मी ह्या एकदम साध्या सिंपल पद्धतीत करते आणि ह्याचीच टेस्ट खूप छान लागते. आता याच्यामध्ये वाटण घालायचं ना, फक्त 1 मिनटं किंवा असंच थोडंसं परतून घ्यायचं आणि मग आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे आंबे जे आपण साफ करून ठेवले ते घालून घ्यायचे. तर आता मी सगळे हे आंबे ह्या वाटणामध्ये घालून घेते. तर सगळे आंबे त्याच्यात घालून घ्यायचं, हा रस आहे तो पण घालायचा, फेकायचा नाही. आणि एकदा व्यवस्थित आहे ना ह्या वाटणामध्ये सगळं व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपल्याला काही असं झाकण लावून वाफ काढायची वगैरे गरज नाही आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरजेनुसार पाणी घालायचं आहे.
तर आता ही जास्त करून मी पातळही करणार नाही आणि सुकंही करणार नाही, जर असं त्याच्यात रस असला पाहिजे या पद्धतीने मी करणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी असं अर्धा ग्लासभर मी पाणी घालणार आहे. याच्यामध्ये जास्तही पाणी घालायचं नाही, कारण ह्या आंब्याला थोडं थोडं पाणी सुटलंच जातं आणि परत आपल्याला ह्याच्यात गूळसुद्धा घालायचं आहे. तर गूळ घातल्यामुळे त्याला अजून पाणी सुटलं जाणार. तर आता हे चांगलं मी पाणी घालून घेतलं. तर एक अर्धा ग्लास मी पाणी घातलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर अर्धा चमच्याभर मी मीठ घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर मी ज्या वाटीने खोबरं घेतलं त्याच वाटीने मी गूळ पण घेतलेला आहे. तर एक वाटीला एक वाटी गूळ वापरले, एक वाटी खोबऱ्याला एक वाटी गूळ वापरलेला आहे. तुम्ही जर आंबे जर आंबट असतील तर गुळाचं प्रमाण जरा थोडा वाढवू शकता. तर हे जर असं गोडूस होते आंबे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये एक वाटीच गूळ घातलेला आहे. आता हे जसं जसं आटवणार ना तसं तसं याचा रंग चेंज होणार. तर आता 5-10 मिनटं मी याला उकळी देणार आहे चांगली, म्हणजे जास्त 7 मिनटं तरी उकळी द्यायची चांगली. गॅस फास्ट केलेला आहे आता, मगाशी सगळं गॅस बारीक असतानाच केलेला आहे, आता सगळं गॅस फास्ट करून मी केलेलं आहे. म्हणजे याला गुळाला पण जो पाणी असतो तो सगळा सुटला जातो आणि आपल्याला किती पातळ पाहिजे त्या हिशोबात आपल्याला हे बनवायचं आहे. तर आता बघा सगळं असं पाणी सुटलेलं आहे. जर तुम्हाला हे अजून आटवायचं असेल तर तुम्ही अजून आटवू शकता. तर हे एवढं पण छान आहे. जर आंबट अजून जास्त असेल तर तुम्ही त्याच्यात गूळ वापरू शकता. तर रंग बघा मस्तपैकी असा चेंज झालेला आहे आणि तयार आहे बघा चविष्ट असा आंब्याचा रायता. आणि बघा कलर एक नंबर आहे आणि खायला तर अजून अप्रतिम आहे. तर नक्की एकदा ट्राय करा. आणि मला तर एवढंच हे ग्रेव्ही ठेवायचे, जास्त आता घट्ट करणार नाही. तर आंब्याच्या रायत्याबरोबर भात एक नंबर लागतो किंवा तुम्ही नुसतासुद्धा असा खाऊ शकता. खूप छान अशी आंबट तिखट गोड अशी टेस्ट आहे. तर तुम्ही नक्की ना हा आंब्याचा रायता एकदा नक्की ट्राय करा आणि मग सांगा मला. जर तुमच्याकडे रायवळ आंबे असे भेटत नसतील तर तुम्ही काय करायचं, कैरी घ्यायची, कैरीसुद्धा अशी 2-3 दिवस साईडला ठेवली तरी पिकते थोडीफार तरी, आणि मग त्याचा मग तुम्ही हा रायता करू शकता. फक्त तो जरा कैरी आंबट असते त्याच्यामुळे त्याच्यामध्ये गुळाचा वापर जास्त आपल्याला करावा लागेल. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर Malvani Jyoti Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि ही रेसिपी बनवा एकदा आणि मग मला कमेंट करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला आपण भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.